आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
एकनाथ दादाच मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीला पडले स्वप्न. महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा भाऊ, काळीज भाऊ मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध असणारे एकनाथदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत, यासाठीच महायुतीच्या सरकारला लाडक्या बहिणीने उचलून धरले आहे. इतक्या भरघोस यशामागचे कारण एकनाथदादाच मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी चर्चा महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीतून सुरू आहे. अशीच इच्छा मनात धरून एकनाथ भाऊंचे हात बळकट करण्यासाठी शिरोळ मतदारसंघातून लाडकी बहीण अपक्ष उमेदवार शीलाताई हेगडे यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. आता त्यांचे स्वप्न पूर्ण होईल अशी चिन्ह दिसत आहेत. अशातच त्यांना एकनाथदादा मुख्यमंत्री झाल्याचे स्वप्न पडले आहे आणि हे नुसतं स्वप्नच नसून माझ्यासारख्या तमाम लाडक्या बहिणींच्या मनातील इच्छा आहे आणि माझे स्वप्न पूर्ण होणार अशी मला खात्री आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींनी ज्यासाठी मतदान केले ते उद्दिष्ट सफल होईल असे शीला हेगडे म्हणाल्या. वंदे मातरम न्यूजसाठी चंदन यादव.
काय झालं ग?
एकनाथ दादा स्वप्नात आलते.
काय म्हटले?
मुख्यमंत्री झालेलं स्वप्न पडलं.
अरे वा, छान आहे की.
चांगलं आहे का नाही?
हम्म.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.